Hello friends, welcome to my channel. Friends, आपलं आयुष्य ना अगदी निवांत, आनंदात, मजेत असं चाललेलं असतं. पण कधीकधी काय होतं ना की या समाधानी आनंदी आयुष्याला आपली स्वतःचीच नजर लागते. ती कशी? तर आपण काय करतो, नकळतपणे आपली तुलना आपण एखाद्या व्यक्तीसोबत करायला लागतो आणि मग त्या तुलना करण्याच्या नादात आपल्या सुखी आनंदी चाललेल्या आयुष्याला बरोबरी करण्याचं वेड लागतं आणि हे वेड आपल्या आनंदी आयुष्याला ना पोखरून टाकतं. नकळतपणे समोरच्याकडे काय आहे हे पाहण्याच्या नादात स्वतःकडे किती आहे हे पाहायचं राहून जातं. पण ही ओढाताण थांबायला हवी. हे दुसऱ्या कोणाच्या हातात नाही, तर आपल्या हातात आहे. आपल्याला हवं ते मिळवण्यासाठी कष्ट करणं योग्यच, पण दुसऱ्याकडे आहे आणि माझ्याकडे नाही म्हणून झुरत बसणं हे बिलकुलच योग्य नाही. आपल्याकडे म्हणतात ना, दुसऱ्याच्या ताटाकडे पाहण्यापेक्षा आपल्या ताटात काय आहे हे पाहावं. मला तर असंच वाटतं. कोणाच्याच आयुष्यात सहज सोपं असं काहीच नसतं. कोणाच्याच आयुष्यात सहज सोपं असं काहीच नसतं. प्रत्येकाला दुसऱ्याच्या ताटातलं जास्त भारी वाटत असतं. प्रत्येकाला दुसऱ्याच्या ताटातलं जास्त भारी वाटत असतं. पण जवळून पाहिलं की समजतं, पण जवळून पाहिलं की समजतं, ताट तर सुंदर दिसत होतं, पण आपल्या आवडीचं त्यात काही खास नव्हतं, पण आपल्या आवडीचं त्यात काही खास नव्हतं. कदाचित पोट भरलंही असतं, कदाचित पोट भरलंही असतं, पण मन नसतं भरलं, पण मन नसतं भरलं. जेव्हा तेवढ्याच ओढीनं स्वतःच्या भरल्या ताटाकडे पाहिलं तेव्हा मनाने तृप्तीचा ढेकर दिला, तेव्हा मनाने तृप्तीचा ढेकर दिला. कळून चुकलं, कळून चुकलं, हेच तर हवं होतं मला, उगाच दुसरीकडे शोधत बसले. कळून चुकलं, हेच तर हवं होतं मला, उगाच दुसरीकडे शोधत बसले. प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच की आंबट गोड तिखट अनुभव. प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच की आंबट गोड तिखट अनुभव. तेव्हाच तर वाढते जगण्याची गोडी, तेव्हाच तर वाढते जगण्याची गोडी. जेव्हा आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी बदलते, जेव्हा आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी बदलते, तेव्हाच तर स्वतःच्या ताटातली चटणी भाकरी पण गोड लागते. तेव्हाच तर स्वतःच्या ताटातली चटणी भाकरी पण गोड लागते.
Thank you friends. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.